यानंतर आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाची बुलंद तोप आदरणीय अभिजित दादा शेंडगे यांना विनंती करतो की आपण सभेला संबोधित करावं.
थोडं इको कमी करा, इको. तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान, बळीराजाचं दान, कबीराचे दोहे, तुकोबाची गाथा, शहाजींचा संकल्प, जिजामाताचा ध्यास, शिवबाचं स्वराज्य, शंभूराजांचं शौर्य, अहिल्यादेवींचं प्रशासन, ज्योतिरावांची क्रांती, सावित्रीबाईंचं स्त्री शिक्षण, शाहूराजांची तळमळ, बाबासाहेबांची घटना, अण्णाभाऊ साठेंचं सार साहित्य आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा संघर्ष, अशा व इतर सर्व परिवर्तनवादी विचारवंतांना विनम्र अभिवादन करून आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर आष्टी मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय उमेदवार आणि तेवीस तारखेनंतरचे या मतदारसंघाचे ऐतिहासिक आमदार सुरेश अण्णा धस, याचबरोबर या बीड जिल्ह्याला मिळालेलं गॉड गिफ्ट आणि बीडची रणरागिणी वाघिणी पंकजाताई साहेब मुंडे यांच्या उपस्थितीत संपन्न होत असलेला हा सोहळा. अण्णांनाच का आपण मतदान करायचं असा प्रश्न काही जणांना पडतो, तसाच मला सुद्धा कधी कधी पडतो. आपण बारकाईने विचार करा, विरोधातले उमेदवार काय काम करतायत, अण्णांनी काय काम केलंय. अहो गोपीनाथ मुंडे साहेब असताना हरणाचा मोर्चा काढला होता अण्णांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला गारमाथ्यावर. तिथून चालू झालेली लढाई आजच्या शिरूरच्या सभेपर्यंत येऊन ठेपली आहे. आणि तेव्हा सुद्धा अण्णाच्या डोक्यावरती मुंडे साहेबांचा हात होता आणि आता सुद्धा पंकजाताई साहेबांचा हात आहे. विरोधक फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतात, जातीपातीचं राजकारण आधीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात, पण ही व्यासपीठावर असणारी दोन आदरणीय व्यक्ती यांनी कधीच जातीपातीचा लवलेश स्वतःच्या अंगाला लावून घेतला नाही. अहो बौद्ध, मराठा, महार, मांग, चांभार, कुंभार, ढोर, नावी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सनगर, रामोशी, बेडर, लिंगायत, परीत, माकडवाला, कोंची, पारधी, फासे पारधी, जोशी, लोणारी अशा असंख्य जातीची लोक सोबत ठेवून त्यांना सत्तेचा वाटा देण्याचं काम आदरणीय मुंडे साहेबांनी केलं, ताई साहेबांनी केलं आणि अण्णा आज तेच करतायत. मग बारकाईने विचार केला पाहिजे की कोण आमच्यासाठी काम करतंय.
किती संकट आले आजपर्यंत या मतदारसंघावर. रात्रीचे एक वाजू, दोन वाजू, तीन वाजू, तुमच्या आमच्या प्रश्नांवरती आदरणीय सुरेश अण्णा कधी उभे आहेत. कधी म्हणले ना मी दमलोय, कधी म्हणले ना मी थकलोय. अरे चारशे चारशे किलोमीटरचा प्रवास आपण साधं नगरला गेलो तर आल्यानंतर आपली कंबर दुखती. कधीतरी विचार करा, आत्ता मुंबईत असतात, पहाटे पहाटे चार वाजता आष्टीत येतात आणि सकाळी सात वाजता दहाव्यात असतात. काय म्हणत असेल त्यांचं शरीर? पण तुमच्या आमच्या स्वाभिमानासाठी या आष्टी मतदारसंघाला महाराष्ट्राच्या नकाशावर गाजवण्यासाठी हा माणूस लढतोय. ताई साहेबांसारखी, अण्णांसारखी माणसं राजकारणात टिकली पाहिजे, ही तुमची आमची जबाबदारी आहे. या पवारांच्या विरोधात अशी माणसं असली पाहिजे, नाहीतर आपले वर्षानुवर्ष ऊस तोडण्यात गेलेत, पुढचे पन्नास वर्ष पुन्हा ऊस तोडण्यात जातील. संघर्ष करण्याची ताकद आपल्याला मुंडे साहेबांनी बळबुद्धी आणि चातुर्य आपल्या मनगटात भरून दिलंय. त्या गोष्टीचा खरा आणि खरा वापर करून अजिबात मनामध्ये गैरसमज न बाळगता, अजिबात फेक नॅरेटिव्हला बळी न पडता, सोशल मीडियावर फेक अकाउंटला बळी न पडता, येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय सुरेश अण्णांचं तीन नंबरचं बटन दाबून, कमळा समोरचं बटन दाबून सुरेश अण्णा धस यांना पंकजाताईंच्या मार्गदर्शनाखाली ऐतिहासिक मताने निवडून द्यायचंय, हीच आपल्याला नम्रतेची कळकळीची विनंती करायला आलो. अहो माझ्यासारखा सामान्य धनगराचा पोरगा, कोण विचारता आम्हाला वाडी वस्तीवर राहणारी आमची जात, पण आदरणीय अण्णांनी माझ्यासारख्या पोराला भारतीय जनता पार्टीचं युवा मोर्चाचं महाराष्ट्राचं सचिव केलं. कधी जातपात धरत नाहीत अण्णा, म्हणून पुन्हा एकदा नम्रतेची हात जोडून तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.